नाश्त्यासाठी अजून एक आपण अगदी साधा सोपा सात्विक पदार्थ बघणार आहे आणि त्याच्यासाठी हे डाळ तांदूळ मी घेतलेले आहेत. तांदूळाच्या कण्या आहेत ह्या, तुम्ही बघत असाल तर कण्या असल्या तर कण्या घेतल्या तरी चालतील, कारण आपण हा मऊ भात करणार आहे. आणि मुगाची डाळ तर आपल्याला माहिती आहे, मुगाची डाळ अतिशय पचायला सोपी असते, लहान मुलांना द्यायला सुद्धा हा नाश्ता खूप छान आहे. पथ्य म्हणून सुद्धा हा जो आपण भात करतोय तो खूप उपयोगी असतो. आजारपणातनं उठल्यावर तोंडाला चव नसते तेव्हा सुद्धा हा भात खूप छान लागतो. तर आता हे जे डाळ तांदळाचं प्रमाण आहे, मी साधारण तांदूळापेक्षा डाळ थोडी कमी घेतली आहे, तुम्ही बरोबरीने घेतली तरी सुद्धा चालेल. डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आणि डाळ घेताना शक्यतो विदाऊट पॉलिशची डाळ घ्यायची, ती चवीला पण चांगली असते आणि आरोग्याला पण चांगली असते. तर शक्यतो अशी फार पिवळी दिसणारी डाळ घ्यायची नाही, किंचित पांढरट दिसणाऱ्या ज्या डाळी असतात तर त्या विदाऊट पॉलिश असतात. तर हे आता डाळ तांदूळ दोन पाण्याने कमीत कमी स्वच्छ धुवून घ्यायचे आधी. डायरेक्ट कुकरमध्ये हा भात मी लावणार आहे. आपल्याला शक्य असेल तर केव्हाही डाळ तांदूळ पंधरा ते वीस मिनिटं आधी धुवून ठेवावे, म्हणजे ते लवकर शिजतात, गॅसची पण बचत होते आणि वेळ पण वाचतो. ज्या वाटीनी आपण डाळ तांदूळ घेतले होते साधारण सव्वा वाटी ते झालं होतं, तर चार ते साडेचार वाट्या पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. हे एकूण तीन वाट्या झालं आणि हे चार वाट्या. फार पातळ भात नको असेल तर त्याप्रमाणे तुम्ही पाणी थोडंसं कमी जास्त करू शकता. आता हे एक दहा मिनिटं मी तसंच ठेवणार आहे पाण्यातच हे डाळ तांदूळ घालून, त्याच्यामुळे हे डाळ तांदूळ लवकर शिजतील. ह्याच्यामध्ये आता आपल्याला काहीच करायचं नाही आहे, ह्याच्यामध्ये फक्त मीठ, हळद आणि हिंग घालून मी शिजायला ठेवणार आहे. चवीप्रमाणे मीठ घाला. स्टीलचा कुकर आहे म्हणून मी डायरेक्ट कुकरमध्ये घातलेलं आहे. तुमचा जर कुकर स्टीलचा नसेल तर तुम्ही नेहमी जसं कुकरच्या भांड्यात आपण लावतो तसं लावलं तरीसुद्धा चालेल. तर आता दहा मिनिटांनी हे आपण गॅसवर ठेवायचं आहे. मग दहा मिनिटांनी जेव्हा आपला हा कुकर होईल, एक दोन तीन शिट्ट्या जर तुम्ही शिट्ट्या करत असाल तर, मी मात्र दहा मिनिटं बारीक गॅसवर तसंच ठेवणार आहे. वाफ धरल्यानंतर दहा मिनिटं ठेवायचं, म्हणजे हे डाळ तांदूळ खूप छान मऊ शिजतात. आणि नंतर काय करायचं ते मी तुम्हाला दाखवते. तर आपला हा मऊ भात मस्त तयार आहे, छान अगदी मऊ शिजलेला आहे. आता हा आपल्याला जरा असा घोटून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये मी फक्त धन्या जिऱ्याची पूड घालणार आहे. ती जर आपण आधीच घातली तर ती अशी सगळी वर येऊन झाकणाला चिकटती आणि तो मग मसाला वाया जातो, त्याच्यामुळे आधी घालायची नाही. आता याच्यामध्ये धन्या जिऱ्याची पूड घालते आणि मस्तपैकी तूप घालून आपण हा गरमागरम भात खायला घेऊया. थोडासा परत गॅसवर ठेवायचा.
तर हा आपला मऊ भात तयार आहे. अतिशय सोपा, साधा, सात्विक आपला हा असा मऊ भात आहे. बाळंतिणीसाठी, वाढीच्या मुलांसाठी असा खूप छान हेल्दी असतो. तर त्याच्यामुळे मंडळी ह्या दोन्ही रेसिपी अगदी साध्या साध्या असल्या तरी रात्री डिनरला वगैरे सुद्धा करायला खूप छान आहेत. तर ते तुम्हाला कशा वाटल्या ते तुम्हाला नक्की सांगा मला. आता हा आपण सर्व करूया. आधी एक पापड भाजूया. असा गरमागरम भात घ्यायचा, त्याच्यावर छान तुपाची धार सोडायची. हवं असेल तर लिंबाचं लोणचं घेऊ शकता. आणि असा छान पापड वरून चुरून घालायचा. खरं नाही घातला तरी सुद्धा चालतो, नुसता भात पण खूप छान लागतो. तर मंडळी ह्या जर रेसिपी आवडल्या असतील, साध्या सोप्या डाएट रेसिपीज आहेत ह्या आपल्या, तर सब सबस्क्राईब करा, मला सांगा आणि कमेंट करून लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.